हॅपी मेडीकेअर संस्था देखील या पालखी मार्गावर आपली सेवा देत असते. दोंडज ते वाल्हे दरम्यान अत्याधुनिक उपकरणे वापरून वारकरी व पोलीस बांधवांची मोफत मसाज सेवा केली जाते. या सेवेसाठी संस्थाचालक पाटील सर, अक्षय खडके आणि जवळपास 30 सहकारी सेवा देत असतात. पालखी सुरू झालेल्या दिवसापासून ते पालखी पोहोचेपर्यंत अनेक संस्था, संघटना, डॉक्टर, पोलीस तसेच सेवाभावी अविरतपणे सेवा देत असतात. त्या सर्वांचे MH आजचा महाराष्ट्रकडून आभार व अभिनंदन.
रामकृष्ण हरी. आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हा एक नवीन उपक्रम हॅपी मेडिकेअर कंपनी राबवत आहे. हॅपी मेडिकेअर कंपनी ही थेरपी देणारी एक कंपनी आहे, जी महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण भारतामध्ये गेल्या 17 वर्षापासून काम करत आहे. या थेरपीच्या माध्यमातून पाठीच्या कण्यावर थेरपी देऊन शरीरावर आलेला ताण काढला जातो आणि
सर्वात प्रथम समस्त वारकऱ्यांचं, वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांचं मनापासून अभिनंदन, शुभेच्छा. वारकरी वारीसाठी वर्षभरातून पायी चालत जात असतात, परंतु त्यांना चालत असताना गुडघेदुखीचा त्रास असेल, कंबरदुखीचा त्रास असेल, चालताना दम लागत असेल, कुणाला टाचा दुखत असतील, अशा वारकऱ्यांना, समस्त वारकऱ्यांना सेवा देण्यासाठी, त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आरोग्याची वारी पंढरीची वारी हा उपक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि येणाऱ्या वारकऱ्यांना या ठिकाणी सेवा देण्याचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये केलं जातं. आणि अनेक वर्ष झालं हॅपी मेडिकेअर कंपनी लोकांच्या आरोग्याचं जनजागृती करणं, लोकांना निरोगी बनवणं, त्याचबरोबर लोकांना आरोग्याचं ज्ञान देण्याचं काम गेले 20 वर्षांना सातत्यानं महाराष्ट्राच्या प्रत्येक राज्यामध्ये करत आहे. रामकृष्ण.
पालखी सुरू झालेल्या दिवसापासून ते पालखी पोहोचेपर्यंत अनेक संस्था, संघटना, डॉक्टर, पोलीस तसेच सेवाभावी अविरतपणे सेवा देत असतात. त्या सर्वांचे MH आजचा महाराष्ट्रकडून आभार व अभिनंदन.